Khopoli नगर परिषद आपले सहर्ष स्वागत करीत आहेत. तर त्यांचा देखावा आहे सोन्याची जेजुरी. तर शंभर वर्ष पूर्ण झाले आणि खूप सुंदर असा देखावा. ते दक्षिणमुखी हनुमान मंदिर, त्याच्यामध्ये हे आपले गणपती बाप्पाचा राजा, मस्त असा देखावा केलाय इंडियन आर्मीचा भगवानचा मंदिर. हॅलो एव्हरीवन, नमस्कार. So welcome back to the new video. So friends, आता मी चाललो आहे Khopoli मध्ये, कारण Khopoli मध्ये गेलो नाही मी. आणि Khopoli मध्ये जाता आता एक कंटेंट आठवलं मला की यार चला यार, आपले Khopoli तले जे मंडळ आहेत, मोठे मोठे मंडळ, कारण त्याचे व्हिडिओ कधी बघितले नाही मी. सो मला इच्छा झाली की आपण प्रत्येक मंडळामध्ये जाऊ आणि त्यांची व्हिडिओ काढू, मस्तपैकी ब्लॉग करू, आपण शूट करू. प्रत्येक मंडळातील प्रत्येक एरियाचे मंडळ आहेत आमच्या इथे. आमच्या इथे जसं मोरया मंडळ आहे, मित्रमंडळ आहे, जो काटरंगचा आहे, मीनानगर काटरंग. सो तिकडे जाऊयात आणि असे खूप सारे आहेत Khopoli मध्ये, तर प्रत्येकाच्या इकडे जाऊ आणि एक व्हिडिओ काढू. आणि आता आम्ही आहोत ऑन the way आहोत. धाकटी बंदरी दाखव आपली धाकटी बंदरी ताकाई. ए हे धाकटी बंदरीचा एरिया हा, कारण ताका एरिया. बघ बाय बाय. सो आता जाऊ Khopoli ला आपण आणि बाप्पांचे दर्शन घेऊ प्रत्येक. चला. तो फ्रेंड्स, आता मी Khopoli मध्ये एंटर झालोय. इथून आपल्याला जरा राईट मारायचंय, कारण पुढे ट्रॅफिक भेटेल आपल्याला. शॉर्टकट सगळे माहित आहेत ना गल्ल्या बिल्ल्या, तर आपण जरा शॉर्टकट मारून निघू इथून पचकनीची. आणि आता जायचं आहे आपल्याला मंडळामध्ये आपल्या, जो आहे मोरया सांस्कृतिक मित्रमंडळ. तर जाऊ आता तिथे, बघू कोण आहे, कोण भेटते. चला तरी मोरया सांस्कृतिक मित्रमंडळ कोणी नसेल I think, मला असं वाटतंय. आहेत का कोणी? कोणच नाही यार.
कोणच नाही.
त्या पोरांना फोन लाव. आता आम्ही आलो आमच्या मोरया मित्रमंडळामध्ये. कोण नाही रे? तर मित्रांनो, आता आलोय आपल्या मोरया मित्रमंडळामध्ये. हे आपले Khopoli चे महाराजा. आता दर्शन घेऊया आपण त्यांचे. सो फ्रेंड्स, आता आपले इथं कोण नाही आहेत, तर मित्र मित्र सगळे गेले सगळे बाहेर, तर संध्याकाळी येणार आहेत. तर आपण संध्याकाळी येऊ एकदा, परत एकदा राऊंड मारू. हा आपलाच मित्रमंडळ आहे, तर आपले गँग आले का पुन्हा एकदा येऊ. तर मंगळमूर्ती मोरया. सो फ्रेंड्स, आता एक दर्शन झालंय आपल्या हक्काच्या मंडळामध्ये, जो आहे मोरया सांस्कृतिक मित्रमंडळ. तो आता जाऊयात पुढे. सो फ्रेंड्स, काय विषय झाला, एका आम्ही एका मंडळाचं दर्शन घेतलंय ऑलरेडी, आणि अजून आम्हाला आहेत खूप मंडळ आपले Khopoli मध्ये, तर तिथे जायचं आहे. तर आपण जरा मित्रांना फोन लावलेत. तर मी आलोय माझ्या ओल्ड सोसायटीमध्ये, तर तिथे आता मित्रांना बोलवतोय, तर बघू येत आहेत, थोडा टाईम लागणार आहे. आणि आता वाजलेत, आपला टाईम झाला आहे पाच पाच वाजला आहे. पण असं नको व्हायला की मंडळाच्या आरत्या सुरू आहे आणि मला खूप टाईम लागेल. आपल्याला फास्ट फास्ट करायचं आहे आणि आपल्या कारण घरी पण आपले खूप कार्यक्रम अस कार्यक्रम असतात. तर माझे व्हिडिओ आहेत, तर माझ्या चॅनलवरती बघा तुम्ही. हा आपला शार्ट टॉक आणि हा आपला आता कॅमेरा होल्ड करणे, जे सिनेमॅटिक येतील ना ते हेच काढणार आहे सगळे.
मला भिजत पाठवला आणि हा छत्री घेऊन आला. छत्री कुठून काढलीस? छत्री कुठून काढलीस? डोरेमॉनचा गॅजेट घेऊन येतो हा.
डोरेमॉनचा गॅजेट आहे. आणि आता पाऊस जाम आहे यार. खरं म्हणजे ना गणपतीच्या दिवसात पाऊस नसावा, शेवटच्या दिवशी हवा फक्त जेव्हा गणपती जातो तेव्हा, कारण ना फिरता येत नाही. मित्रांनो, आता आलो आपण वर्धमान मित्रमंडळ दर्शन घेऊया. तर त्यांचा देखावा आहे सोन्याची जेजुरी, खूप असं मस्त अशी डेकोरेशन केलंय हे बघा. आणि हे त्यांचे छोटे कार्यकर्ते. आता आलोय आपण श्री साईराज मित्रमंडळ, तर आपण दर्शन घेऊ देव बाप्पाचे. सो फ्रेंड, खूप अशी मूर्ती आहे, खूप सुंदर अशी मूर्ती आहे इथे, हे बघा खूप मस्त आणि कलरही खूप छान आहे. सो फ्रेंड्स, आता आपले तीन मंडळ झाले, एक काटरंग विनानगर, एक वर्धमान आणि एक भानुवाच, असे तीन मंडळ फिरले आपण, दर्शन घेतले देवबाप्पांचे. आता आपण रस्त्याच्या त्या साईडला जाऊ. आधी राईट साईडला होतो स्टेशनच्या, आता स्टेशनच्या लेफ्ट साईडला. आता वरची Khopoli, खालची Khopoli अँड ऑल विहारी. आणि आत्याकडे चल बघू, चला आत्या विहारीत आत्या राहते आपली मेन, तिथे एक दिवशी करू परत एकाचा प्लॅन पाया पडायला फॅमिलीसोबत. आता मी आलो आणि माझा भाऊ आल्यासोबत. तर चला आता जे राहिलेत बाकीचे मंडळ आपल्या खोपोलीतले त्यांचे दर्शन घेऊयात. Khopoli नगर परिषद आपले सहर्ष स्वागत करीत आहे. धन्यवाद. आयुष्य गेला खोपोलीत राहून माझा.
डेकोरेशनचं काम अजून सुद्धा चालू आहे,
नाही
पण आतमध्ये खूप मस्त केलं त्यांनी. बाळ मित्र मंडळ.
आता आलो आपण बाल मित्र मंडळ वरची Khopoli, तर चला जाऊयात. खूप मस्त असं डेकोरेशन केलंय बाल मित्र मंडळ, खूप चांगलं दिसतोय.
सुर्वे, कैलासवासी मल्हारी नथू यादव, कैलासवासी मार.
तर मित्रांनो, मी आता आहे बालमित्र मंडळ खूप वरची Khopoli. तर ह्या गणपतीला या मंडळाला तर शंभर वर्ष पूर्ण झालेत आणि खूप सुंदर असा देखावा त्यांनी केलाय. ॲक्च्युली हा जो देखावा केलाय तो मंदिरामध्ये केलाय, विठ्ठल मंदिरात. विठ्ठल काय त्याला घ्या,
पुरातन मंदिर. या मंडळाचा देखावा आहे पुरातन मंदिर.
पुरातन मंदिर. त्या छोट्यांना जास्त माहिती आहे, डायरेक्ट छोट्यांना विचारू आपण. ॲक्च्युली म्हणजे काय माहिती आहे, मंदिरामध्ये जो विठ्ठल मंदिर आहे ना कॉर्नरला आपल्या, हा विठ्ठल मंदिर आहे कॉर्नरचा, तिथे त्याच्या आतमध्ये डेकोरेशन केलंय, खूप मस्त आहे, भारी वाटलं आतमध्ये, शांत एकदम. आणि आता जाऊया आपण पुढचे मंडळ बघण्यासाठी मस्तपैकी. हे आपले वरच्या Khopoli चं एरिया आहे, शांत आहे सध्या. सो फ्रेंड्स, आता आपण आलोय नवतेज मित्र मंडळ वरची Khopoli, तर त्याचे दर्शन घेऊया. सो फ्रेंड्स, आता मी आहे नवतेज मित्र मंडळच्या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी. पण ॲक्च्युली हे आहे मंदिर आहे हनुमान मंदिर, दक्षिणमुखी हनुमान मंदिर. त्याच्यामध्ये हे आपले ganpati bappa विराजमान झालेत. तर खूप मस्त असं डेकोरेशन केलं आहे.
दोन ग्रुपमध्ये भांडणं झाले आहेत ते खूप मोठी जोरात.
दोन ग्रुपमध्ये भांडण थांब बाबा, ही भांडणं गाडीची वाट लावतील.
पोलीस लवकरात लवकर शंभर रुपये काय शंभर नंबरवर कॉल करूया.
तर माझ्याकडे दाखव. सो फ्रेंड्स, आता आलोय मी गगनगिरी मठाच्या इथे, कारण जरा शांत खूप वाटतं, कारण साईडला नदी आहे ना, थोडे थोडं थोडं बसू आपण आणि निघूयात बाकीचे मंडळ करायला. खालच्या कोपऱ्यात तरी राहिले तिथे एकदा जाऊ. पण तेव्हा जरा एक जरा ट्विस्ट आहे, ट्विस्ट असं आहे की आता कार नाही घेणार, कारण आतमध्ये गाडी लावायला जागा नाही पुन्हा. त्यापेक्षा आपण घेऊयात स्कूटी, स्कूटी ओन करू आपण कुठून तरी आणि मग जाऊ बाकीच्या मंडळाचे दर्शन घेण्यासाठी.
भरणं
तर मित्रांनो, आता होतो आम्ही अभिनव मित्र मंडळ, तर Khopoli चा राजा या मंडळामध्ये दर्शन घेतले आम्ही आता.
गणपती देवता. ओम गण गणपतये नमः. एकदंताय विघ्नाय वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. एकदंत चतुर्थ पादपूजा करून.
हे विहारी विकास तरुण मंडळ. सो फ्रेंड्स, आता होत आपण विहारी विकास तरुण मित्र मंडळ, त्याच्या बाप्पाचे दर्शन घेऊया आपण. हा आडवा. हा हा. तर फ्रेंड्स, आता होत आपण न्यू अभिजित मित्र मंडळ खालची Khopoli.
मी आता आहे खालची Khopoli बाजारपेठ मित्रमंडळ, सार्वजनिक मित्रमंडळ. सो तिथला हा देखावा खूप मस्त असा देखावा केला आहे इंडियन आर्मीचा, खूप मस्त वाटतोय. सो फ्रेंड्स, आता मी आहे शिवशक्ती मित्रमंडळ खालची Khopoli आणि हा त्यांचा ganpati bappa, खूप सुंदर अशी मूर्ती आहे ही. सो फ्रेंड्स, आता आलोय आपण वंदे मातरम मित्रमंडळाचे गणपतीचे दर्शन घेण्यासाठी. चला घेऊया. तर आता आलोय भाजी मार्केटमध्ये गणेश मित्रमंडळ. हा आमचा भाजी मार्केट आहे पूर्ण आणि आपला ganpati bappa भाजी मार्केटमधला मस्त असा सुंदर असं डेकोरेशन. सो मित्रांनो, मी आता आहे गणराज सार्वजनिक मित्रमंडळ आणि हा त्यांचा ganpati bappa, खूप मस्त असा मूर्ती आहे गणपती बाप्पांची. ओम श्री कालभैरव या नमः. सो फ्रेंड्स, आता आलो आपण महाड मंदिरामध्ये. हा आपला महाडचा मंदिर आणि आपला भाऊ, ए दीप इकडे बघ, हा दीप, दीपनी ओळख आहे म्हणून आपलं जरा काम लवकर होतो. चला दर्शन घ्यायला जाऊ आता मंदिरामध्ये आपण, शेवटचा आपला Khopoli तला. सो फ्रेंड्स, आता आम्ही महाड मंदिरामध्ये दर्शन घेतलं मी. हा मेन मंदिर आणि तिकडे खाली गेलं का अजून एक जुनी मूर्ती आहे, तिथे पण दर्शन करून आलो आम्ही. सो असे खूप फिरलो आपण आज, गणपतीचे दर्शन घेतलेत Khopoli मध्ये आणि एक हा महाडचा ganpati bappa. सो खूप भारी वाटलं. जर व्हिडिओ आवडले असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि Subscribe नक्कीच करा. पुन्हा भेटतो नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.